आली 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 हो लोकशाही आली, लोकशाहीची भाऊ आज धुळवड झाली. खोक्याने पैसे भाऊ पक्षनिष्ठा नाही, खोक्याने पक्ष भाऊ पक्षनिष्ठा नाही. काँग्रेसचा नेता सेनेवर उभा राही, काँग्रेसचा नेता सेनेवर उभा राही. धाक दडप वरती, धाक दडप वरती मागे लागले ईडी, ईडीच्या धाडीने गेले कमळाबाईच्या दारी. कोण कुणाचे कोण कुठे गेले, कोण कुणाचे कोण कुठे गेले, मतदार वाऱ्यावर मस्तीत सारे. कोण कुणाचे कोण कुठे गेले, मतदार वाऱ्यावर मस्तीत सारे. सोयाबीन कापूस कशा नाही भाव, सोयाबीन कापूस कसा नाही भाव, कांदे गेले मातीत आमच्या काळजात घाव, कांदे गेले मातीत आमच्या काळजात घाव. किती किती आश्वाने किती खोट्या थापा, काळा पैसा आणण्याच्या नुसत्यात केल्या बाता. किती किती आश्वासने किती खोट्या थापा, काळा पैसा आणण्याच्या नुसत्यात केल्या बाता. दारू आणि पैशाचा लोकशाहीत पूर, दारू आणि पैशाचा लोकशाहीत पूर. कालचा समाजवादी गातो आज हिंदुत्वाचे सूर, कालचा समाजवादी गातो हिंदुत्वाचे सूर. आमच्या अरविंद भाऊ मिश्रांना मोठी खुशी होते, कोणीही पक्षातला म्हणून भाजपमध्ये आणले की त्याला वाटते मला एकदम चांगला. अरविंद भाऊ तुमच्यासारखे माणसं मातीत गेले, त्याच्या समाध्या बांधायच्या, त्याच्यावर एक पंथी ठेवायची आणि पूजा करायची आणि तुम्हाला श्रद्धांजली व्हायल्याशिवाय तुम्हाला काही मिळालं नाही. एक निष्ठ साले गेले कसे मातीत, एक निष्ठ साले गेले कसे मातीत, सतरंजा उचलून गार झाले रातीत. एक निष्ठ साले गेले कसे मातीत, सतरंजा उचलून गार झाले रातीत. लग्न होणार नाही तुमचे, लग्न होणार नाही तुमचे, फुकट नका फिरू. संजय चोपडे सारखे रोज रोज पेग मारू, संजय चोपडे सारखे रोज पेग मारू, संजय चोपडे सारखे रोज पेग मारू.
आता हसबे सर एवढे बोलले, आता मी सर्पमित्र आहो. हसबे सर नेहमी त्यांच्या घरी बोलावते, आजूबाजूच्या परिसरात साप निघाला काही झाला की घरी बोलावते. आता हसबे सरचा त्या दिवशी फोन आला, परंतु फोनवर हसबे सर बोलले नाही, आमच्या काकू बोलल्या. काकू म्हणे अजिंक्य भाऊ लवकर या म्हणे, साप निघाला भाऊ म्हणे घरी. ठीक आहे, आपलं काय गाडीले किक मारली, गेलो सरच्या घरी. सरच्या घरी गेलो, साप पाहायला लागलो आणि हसबे सर पाहिलं तर कोणत्याच अशा हाताची घडी करून उभे खाली मुंडी टाकून. मी म्हटलं साप कुठं आहे सर? काकून म्हटलं साप कुठं आहे? हे काय म्हणे कोपऱ्यात उभा म्हणे तुमच्या हसबे मास्तर म्हणे. अहो म्हणे एवढा दारू पिऊन आला म्हणे, रेंगळत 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 तिथं ठेचला म्हणे आणि उभा केला म्हणे, म्हणून आता तुम्हाला म्हणे यांनी घेऊन झाले मला.